अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी निर्गुणा, जय जयाजी सनातना, जय जयाजी अघहरणा लोकपाला सर्वेशा. आपुल्या कृपे करून अल्प वर्णिले आपुलेगिणी. श्रोती घ्यावे अवधान, श्रवणी आदर धरावा. अक्कलकोटी मालोजी नृपती, समर्थ चरणी जयाची भक्ती. स्वहस्ते सेवा नित्य करीती, जाणुनी यती परब्रह्म. वेदांत आवडे तयासी, श्रवणी करीती दिवसनिशी. हेरडीकरादिक शास्त्रांसी वेदने देऊन ठेविले. त्या समयी मुंबापुरी विष्णुबुवा ब्रह्मचारी. प्राकृत भाषण वेदांत वेदांतावरी करुनी लोका उपदेशिती. कै कैकाचे भ्रम दवडिले, परमधर्मोपदेशका जिंकिले. कुमार्गवर्ती यासी आणिले सन्मार्गावरी तयांनी. त्यासी आणावे अक्कलकोटी, हेतु उपजला नृपापोटी. बहुत करुनी खटपटी, बुवांसी शेवटी आणिले. नृपा आवडे वेदांत, बुवा त्यात पारंगत. भाषणे श्रोतयांचे चित्त आक आकर्षुनी घेती ते. रात्रंदिने नृपमंदिरी वेदांतचर्चा ब्रह्मचारी करीती. तेणे अंतरी नृपती बहु सुखावे. अमृतानुभवादि ग्रंथ आणि ज्ञानेश्वरी विख्यात. कित्येक संस्कृत प्राकृत वेदांत ग्रंथ होते जे. त्याचे करुनी विवरण संतोषित केले सर्वजन. तया नगरी सन्मान बहुत पावले ब्रह्मचारी. ख्याती वाढली लोकात, स्तुती करीती जन नमस्त जन समस्त. सदा चर्चा वेदांत राजगृही होतसे. जे भक्तजनांचे माहेर, प्रत्यक्ष दत्ताचा अवतार. ते समर्थ यतीश्वर अक्कलकोटी नांदती. एके दिवशी सहजस्थिती ब्रह्मचारी दर्शना येती. श्रेष्ठ जन सांगाती कित्येक होते तयावेळी. पाहावया यतीचे लक्षण, ब्रह्मचारी करीती भाषण. काही वेदांत विषय काढून प्रश्न करीती स्वामींसी. ब्रह्मपद तदाकार काय केल्याने होईल निर्धार. ऐसे ऐकुनी सत्वर यतिराजे हासले. मुखे काही न बोलती वारंवार हास्य करीती. पाहुनी ऐशी विचित्र वृत्ती बुवा म्हणती काय मनी. हा तो वेडा संन्यासी भुरळ पडली लोकांसी. लागले व्यर्थ भक्तीसी याने ढोंग माजविले. तेथुनी निघाले ब्रह्मचारी, आले सत्वर बाहेरी. लोका बोलती बोलती हास्योत्तरी, तुम्ही व्यर्थ फसला हो. परमेश्वर रूप म्हणता, यती आणि करिता त्याची भक्ती. परी हा भ्रम तुम्हाप्रती पडला असे सत्यची. पाहुनी तुमचे अज्ञान याचे वाढले ढोंग पूर्ण. वेदशास्त्रादिक ज्ञान याते काही असेना. ऐसे ब्रह्मचारी बोलूनी पातले आपुल्या स्वस्थानी. विकल्प पातला मनी, स्वामींसी तुच्छ मानिती. नित्य नियम सारून ब्रह्मचारी करीती शयन. जवळी पारशी दोघेजण तेही निद्रिस्त जाहले. निद्रा लागली बुवांसी. लोटलिया काही निशी. एक स्वप्न तयासी चमत्कारिक पडलेसे. आपुल्या अंगावरी वृश्चिक एकाएकी चढले असंख्य महा विषारी. त्यांतुनी एक दंश आपणा करीतसे. ऐसे पाहुनी ब्रह्मचारी खडबडूनी उठले लोकरी. बोबडी पडली वैखरी शब्द एक न बोलावे. जवळी होते जे पारशी जागृती आली तयासी. त्यांनी धरुनी बुवांसी सावध केले त्यावेळी. हृदय धडाधडा उडू लागले. घर्मे शरीर झाले ओले. तेव्हा पारशांनी पुसले काय झाले म्हणूनी. मग स्वप्नेचा वृत्तांत तयासी सांगती समस्त. म्हणती यात काय अर्थ ऐसे स्वप्ने कैक पडती. असो दुसऱ्याच दिवशी बुवा आले स्वामींपाशी. पुसता मागील प्रश्नांसी खदखदा स्वामी हसले. मग काय बोलती यतीश्वर ब्रह्मपद तदाकार होण्याविषयी. अंतर तुझे जरी इच्छितसे तरी स्वप्नी देखुनी वृश्चिकांसी काय म्हणूनी. भ्यालासी जरी वृथा भय मानितोसी मग ब्रह्मपद. जाणसी कैसे ब्रह्मपद तदाकार होणे जे नव्हे सोपे बोलणे यासी लागती कष्ट करणे. फुकट आता फुकट हाता नयेची. बुवा प्रती पटली खूण. धारिले तत्काळ स्वामीचरण. प्रेमाश्रूंनी भरले नयन. कंठ झाला सद्गदित. तया समया पासुनी भक्ती जडली स्वामीचरणी. अहंकार गेला गळूनी. ब्रह्मपदा योग्य झाले. स्वामी चरित्र महासागर त्यातुनी मुक्ती निवडुनी सुंदर. त्यांचा करुनिया हार अर्पी शंकरा विष्णुकवी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदापरिसोत भाविक भक्त सप्तमोऽध्याय गूढ हा श्री राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थार्पणमस्तु.